नमस्कार, आपण गुळाचा तंदुरी चहा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. चला तर मग आपण चहा करायला घेऊया. गॅस पेटवून पातेले ठेवते. हे एक कप दूध आहे. दूध ग-, गरम होईपर्यंत आपण आलं किसून घेऊया. दूध गरम झालेलं आहे. आपण गूळ घालूया दुधामध्ये. हे सेंद्रिय गूळ आहे. हे गॅस पेटवून इथं मी कुल्हड तापवत ठेवलेलं आहे. हे सेंद्रिय गूळ असल्यामुळं हे थोडंसं असं ढवळायला लागते, नाहीतर दूध फुटू शकते. गॅस थोडं बारीक करते मी. आता साखर, आता मी पावडर घालत आहे एक चमचा. हे आलं किसून घेतलेलं आलं घालत आहे. थोडासा चहा मसाला घालायचा आहे आणि परत ढवळून घ्यायचंय. इकडे हे कुल्हड आपण थोडंसं पलटून पलटून घेऊया. ते जेवढं जास्त गरम तेवढं चहा मस्त लागतो. चहाला कलर किती छान आलेला आहे बघा. आपला चहा तयार आहे. चहा बघा आपला किती मस्त दिसतोय. आपण आता गाळून घेऊया. आपलं कुल्हड गरम झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हे कुल्हड ह्या बाउलमध्ये ठेवूया. हे चहा घेतलेला चहा वतायचा आहे आपण. किती मस्त स्मोक यायला लागलाय. आपला तंदूर चहा रेडी झालेला आहे. मी आता कपमध्ये काढत आहे. कलर किती छान दिसतोय बघा. मी आता पिऊन बघणार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.